पोटच्या पोरासारख्या जपलेल्या शेती पिकांची गव्यांकडून मोठ्या प्रमाणात नासधूस होतीये. गव्यांचा कळप शेतात घुसून उभं पीक उद्ध्वस्त करतोय. त्यामुळं गगनबावडा तालुक्यातील शेतकरी हैराण झालेत. शेतकऱ्यांच्या या समस्येकडे वन विभागाचं दुर्लक्ष झालंय.
गगनबावडा तालुक्यातील शेणवडे इथल्या बाळासू सावंत यांचा एक एकरातील ऊस पीक गव्यांनी पूर्णपणे उद्ध्वस्त केलाय. गवे, रानटी डुक्कर, साळिंदर यासारख्या जंगली प्राण्यांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. गव्यांनी तर हैदोस घातलाय. गगनबावडा तालुक्याचा भाग दुर्गम डोंगराळ आहे. असळज, सांगशी, सैतवडे, वेसरफ, पळसंबे, कातळी, खोकुर्ले, शेणवडे, मांडुकली, मार्गेवाडी, खोपडेवाडी, कोदे, तळे, मणदूर, वेतवडे, बावेली, गारिवडे, शेळोशी, धुंदवडे या गावातील ऊस पिकांची जंगली प्राण्यांनी प्रचंड नासधूस केली आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल बनलाय. वनविभागानं जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करावा, शेतीसाठी सौर कुंपण द्यावं अशा मागण्या होत आहेत.